चलन आणि लगेच ते नाव वाचायचे, पैसे लगेच निकालले घेऊन टाकायचे. चला बसा सरपंच तुम्ही. हे दोन्ही पैलवान गावचे आहेत, यांच्यावर गावचा 100 रुपये नव्हे. खेळा.
या ठिकाणी
डेप्युटी सरपंच यांचे 100 रुपये, असे 200 रुपये.
मलठणचे नरेंद्र राजगुरू आपण उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत.
सोडा रे, चल पहिले. ए वर यायचं नाही बरोबर, खाली तू डबल आलाच ना शेवटी, ये खाली बसला इथं गोष्टी. परत डबल पैलवान यायचं नाही. माझ्या नजरात पैलवान बसला ना कुस्ती लावल्यानंतर परत डबल यायचं नाही. आता तुम्ही लावणार, पण परत जर आला तर कपडे घालायला लावणार. हे बघा आखाडा आता चांगला रंगाला आलेला आहे. अध्यक्ष तुम्ही जी नावं घेतली ना ती यादी करा. मी कुस्ती लावल्या तुम्ही तिथं जागा पुकारा, आखाडा आणखी रंग. त्यांची नावं दिली ना तुमच्याकडे, ती नावं आणखी पुकारा. माझ्याकडून हुकली की लगेच तुम्ही तिकडे टाका आणि करा पैसे गोळा. यांच्यावर गावचे चेअरमन 500, गावचे 500. लवणाना थोरात खरेदी विक्री संचालक यांचे 100 रुपये. बाबासाहेब शेळके, नंदाताई शेळके आणि प्रसाद सोनवणे यांचे 100 रुपये. फक्कड थोरात यांचे 100 रुपये. अध्यक्ष मोर्ची नाव लगेच हाणायचे मोरत. हा चला यादी चालू आहे. 1500 वैयक्तिक आणि गावचे 500 असे 2000 रुपयाची निकाली गोष्टी आहे. चला यादी करा आणि खाली सरा, बाजूला सरा. अध्यक्ष इथे उभा राहून तुम्ही नाव चला. मी माय हुकलेली. पावसा पाण्याची व्यवस्था कर रे. सोडा पहिलवान. चला रे मोरची कुस्ती. पैलवान डबल यायचं नाही. ह्यांच्यावर गाव जे आहे ते येतील ते देतील. हे दोन्ही पैलवान, एक पैलवान खेळलेला आहे तो गावकोणचं, एक पैलवान राजनगावचा आहे, एक पैलवान पिंपळे धुमाळचा आहे. माझ्यासारखाच गंमत आहे, मी चार चार कुस्त्या खेळायचो. यांच्या गावचे 200 रुपये आणि नंदाबाई शेळके आणि प्रसाद सोनवणे यांचे बी 100 रुपये. खेळा 300 रुपये. सोड रे बाळा, सोड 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 सोड. चला रे मोर्चे पैलवान चला. एक पैलवान नवऱ्याचा आहे, हात वर कर ना बाळा. आणि एक पैलवान शिक्रापूरचा आहे. त्यांच्या गावचे 200 रुपये.
लवणाना थोरात खरेदी विक्री संचालक यांचे 100 रुपये. अध्यक्ष माईक घ्यावं, मी मग रनिंग आवरत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य नंदाताई शेळके आणि केंद्रीय कृषी अधिकारी प्रसाद सोनवणे यांचे 100 रुपये. कालिका माता ट्रान्सपोर्ट बबू शेळके, बबू साहेब थोरात यांचे 100 रुपये. फक्कड थोरात यांचे 100. आता इथून मग अध्यक्ष नाव पुकारतील अशी गावचे वैयक्तिक 1500, गावचे 500. चला चला रे पोरं, चला मोर्चे कुस्ती, चला रे पटकुनी, चला चला चला. हे बा, दोन मुली आखाड्याला आलेल्या आहेत. अजून कोणी मुली आल्या असतील परत मोर घोटाळा करणार नाही. कुस्त्या लगेच टिपून घ्यायच्या आणि आखाड्यात कुस्त्या करायच्या. पिपरीत 9 मुली आता आलत्या, मग त्याच्यामुळे आखाडा मोर लेट होत चालतोय. आपल्या सगळ्या मुलींनी कुस्त्या टिपून घ्या आणि कुस्त्या टायमिंग मध्ये लावल्या जातील. ज्या मुली कुस्त्या खेळते आलेल्या आहेत त्यांनी आखाड्यात यायचे आणि आपल्या कुस्त्या सगळ्या टिपून घ्यायच्या. बोला पहिलवान. हे बा, याला खेळलेले का तुम्ही? एक पैलवान अन्नापूरचा, एक पैलवान मुखाईचा आहे. दोन्ही पैलवान चांगले आहेत आणि कुस्ती पाहण्याजोगती आहे. यांच्या गावचे किती 500 रुपये. खरेदी विक्री संचालक लहुनाना थोरात यांचे 100 रुपये. भीमराव सोनवणे आणि बाळासाहेब शेळके यांचे 100 रुपये. बबनराव थोरात कालिका माता ट्रान्सपोर्ट 100 रुपये. फक्कड थोरात यांचे 100 रुपये. सगळे वैयक्तिक 1500 आणि गावचे 500 असे 2000. मध्ये गे रे बाळा, मध्ये सोडित नाही, घे मध्ये चल. बघा कुस्त्या बघण्याजोगते आणि संदीप भाऊचे 100 असे 2100 रुपये निकाली आली बाहेर. संदीप ड्रायव्हर वाघेश्वर मंदिराचे खजिनदार यांचे 100 आहे. बघा 100 असे 2100चे आता निकालीच होणार. मध्ये घे चल, लोटरवाले सावध राहा. मध्ये थोडा एकच लोटर मारायचे आणि बाजूला ट्रॅक्टर करायचा. चला हो द्या. मोठं नाही धरायची. चला मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, पहिले मध्ये घ्या. चला का जाग्या आतून लोटर घेऊन यायचे, थोडं मध्ये मारायचे निवार झालं. चला मोरची कुस्ती, चला सोडा सोडा रे. ए ए बाळा चल चल मोरची कुस्ती चल.
हे पहा, या ठिकाणी निकाली.